हॅलो फ्रेंड, मी इथं लावलेला आहे छोटासा कुकर, त्यात लावलेलं आहे तुरीची डाळ आणि मसूर आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ. ह्या तिन्ही डाळी एकत्र करून टोमॅटो, दोन मिरची टाकून मी तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. आता शेवटची शिट्टी होते. त्या गॅसवर मी दुधी भोपळा शिजायला टाकलेला आहे. मला बनवायचा आहे दालचा आज. हे बघा, आपला दुधी भोपळा मी शिजवून घेतलेला आहे मीठ टाकून, आणि हा आपला कुकर पण झालेला आहे. मी साईडला काढून घेते. इथं गरम होण्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे मोठा. इथं आपल्याला जीरा राईस करायचा आहे. मी जीरा राईस फोडणी करताना दाखवणार आहे. इथं घेतलेलं आहे मी जिरं, इथं घेतलेला आहे मी बारीक एक कांदा चिरून घेतलेला आहे. इथं अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता मी जिरा राईससाठी तेल ओतते. छोट्या तीन पळी ओतलेलं आहे तेल. इथं मी तमालपत्र घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. आपल्याला गरम मसाला एवढाच टाकायचा. तेल गरम झालेलं आहे, मी जिरं टाकते. जिरं टाकून घेतलेलं आहे. हा गरम मसाला टाकून घेते आणि हा कांदा पण टाकून घेते जिरा राईससाठी. तर आपल्या सगळ्या जिन्नस मी टाकलेला आहे, बघून घ्या तेलामध्ये. कांदा आपला लाल होत आलेला आहे. थोडं अद्रक लसूणची पेस्ट टाकते. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, एकदा हलवून घेते. आपल्या अद्रक लसूण छान असा भाजत आलेला आहे. आता मी जेवढं लागते तेवढं पाणी ओतून घेते. जेवढं लागते तेवढं मीठ टाकून घेते. जिरा राईससाठी मी अशी फोडणी तयार केलेली आहे. हा कोलम एक किलो मी मागवलेला आहे जिरा राईससाठी. आता मी ही धुवून घेते स्वच्छ. धुवून घेतलेला आहे स्वच्छ मी तांदूळ, मी तो टाकून घेते हळूहळू करून. मी तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता हलवून घेते एकदा. पाहून घ्या, तांदूळ असं टाकलेला आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेते. आता मी शेवट एक चमचा तूप टाकते, साधं तूप.
आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढते. आता मी इथं दालच्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे मोठं आणि इथं आपला कुकर लावून घेतलेला आहे जिरा राईसचा आणि इथं गरम होण्यासाठी मी पातेलं ठेवलं आहे. आता मी दालच्याला फोडणी देते, पाहून घ्या. मी तिन्ही डाळी मिक्स करून आणि चुका आणि टोमॅटो टाकून मी शिजवून घेतलेले तीन चार शिट्ट्या घेऊन. आता मी रवीच्या साहाय्याने मी बारीक करून घेते. मी एकजीव करून घेते. छान अशी आपली डाळ शिजलेली आहे. पातेलं गरम झालेलं आहे. मी आता तेल टाकून घेते, जेवढं लागतंय तेवढं. गरम पातेलं आणि तेल झालेलं आहे. टाक आता मी ह्याच्यात जिरं टाकून घेते. इथं मी कांदा आणि दोन तमालपत्र आणि दोन हे काय म्हणतात दोन दालचिनी घेतलेले ते पण टाकून घेते तेलामध्ये. कांदा असा छान असा फ्राय करायचा. मी लंबुकळा कांदा चिरलेला आहे. इथं मी चिंच भिजवत ठेवलेले आहे एक तासभर. इथं मी घेतलेले कस्तुरी मेथी, ती तेलामध्ये टाकते. कंपल्सरी कस्तुरी मेथी टाकायचीच आहे दालच्यामध्ये. छान असं हलवून घेते. कांदा खूप लाल असा नाही करायचा आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. अद्रक लसूण जरा जास्ती लागतो दालच्यासाठी. अद्रक लसूण छान असं तेलामध्ये हे झालेलं आहे. मी आता भोपळा टाकून घेते तेलामध्ये. आता आपण मीठ टाकून घेऊया जेवढं लागतं तेवढं दालच्यासाठी. हळद टाकून घेऊया, लाल तिखट टाकूया, एकजीव करून घेऊया. असा सगळा एकत्र मी मसाला भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला शिजवलेली डाळ टाकायची आहे. आता आपण डाळ हळूहळू करून टाकून घेऊया. इथं मी चिंच चांगली अशी पिळून घेतली आणि गाळून घेतली, ती पाणी ओतून घेते. इथं मी पुदिना घेतलेला बारीक करून, थोडासाच घेतला, जास्ती वास येतो पुदिन्याचा, थोडाही टाकलाच पाहिजे पुदिना दालच्यामध्ये. आता मी एकजीव करून घेते असा.
कोथिंबीर थोडी टाकून घेते मी. पाहून घ्या, आपला दालचा असा तयार आहे. पातळ लय नाही, घट नाही जास्ती. छान अशी डाळ पण शिजलेली आहे. आपल्या दालच्याला कलर कसा आलेला आहे पाहून घ्या. दालचा आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.